Navi Mumbai, Mumbai, Mira Bhayandar यासारख्या ठिकाणी एक मोठा घोटाळा समोर आलेला आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच हा कोट्यवधींचा घोटाळा समोर आलाय. आज सकाळपासूनच सर्वत्रच खळबळ माजवलेल्या टोरेस कंपनीचा नेमका घोटाळा आहे तरी काय ते जाणून घेऊया. आतापर्यंत 15 कोटी इतक्याची फसवणूक झाल्याची रक्कम समोर आलेली आहे. मोझोनाईट नावाचा खडा खरेदी केल्यावर गुंतवणुकीदारांना प्रत्येक आठवड्याला 6% व्याज मिळेल असं आमिष दाखवून महामुंबईमध्ये विविध ठिकाणी हिऱ्यांच्या दागिन्यांचे शाखा उघडून नागरिकांना लुटण्यात आलंय. यावेळेस एका प्लॅटिनम हन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने ही आमिष दाखवलं आणि आता त्यांची सर्व दुकानं बंद झालेली आहेत. इतकंच नाही तर त्याचे संचालक, महासंचालक आणि पदाधिकारी देखील इथून पळून गेलेले आहेत. त्यामुळे कोट्यवधी रुपये गुंतवणाऱ्या हजारो नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. याचबरोबर गुंतवणूक करण्यासाठी देण्यात येणारे हिरे, देण्यात जे आलेले हिरे आहेत ते देखील खोटे असल्याचं आता समोर आलेलं आहे. फक्त काही दगडांना पॉलिश करून त्यांना मॅग्नेटिक डायमंड असं सांगून या ठिकाणी नागरिकांकडून आर्टिफिशियल डायमंड्समध्ये गुंतवणूक करून घेतल्याचं समोर आलंय. जेव्हा या संपूर्ण घोटाळ्याचा भांडाफोड झाली तेव्हा नागरिकांनी माहिती घेतल्यानंतर हे हिरे देखील खोटं असल्याचं आता समोर आलेलं आहे. नेमका टोरेस घोटाळा आहे तरी काय? टोरेस एक अशी कंपनी आहे ज्याच्यामधून तुम्ही जर एखाद्या हिऱ्यावरती गुंतवणूक केली तर तुम्हाला प्रत्येक आठवड्याला रिटर्न्स मिळणार असं म्हणत अनेक नागरिकांनी काहींनी 50,000, काहींनी 2 लाख तर तब्बल 2.5 ते 3 लाखांपर्यंत या कंपनीमध्ये गुंतवणूक केली होती. प्रत्येक आठवड्याला 6% व्याज तुम्हाला मिळत राहणार. काही महिने नागरिकांना प्रत्येक आठवड्याला व्याज मिळतं हे पाहून अनेकांनी या कंपनीमध्ये गुंतवणूक केली, परंतु अचानकच व्याजदर यायचा बंद झाल्याने नागरिकांनी या ठिकाणी चौकशी करायला सुरुवात केली. चौकशी केल्यानंतर असं कळलं आहे की या कंपनीचे सगळीच दुकानं ही बंद झालेली आहेत आणि आत्तापर्यंत 15 कोटीपर्यंतची फसवणूक झाल्याचं समोर आलेलं आहे. गुंतवणूकदारांनी मीरा भाईंदर, दादर, Navi Mumbai या ठिकाणी असलेल्या कार्यालयात प्रचंड गोंधळ घातलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी पोलीस देखील दाखल झालेले आहेत. तसंच आता पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. गेल्या काही तासांमध्ये हा मोठा घोटाळा समोर आल्याने आता नवीन नवीन गुंतवणुकीदारांना जशी याची माहिती मिळते ते समोर येत आहेत. तसंच आता ते देखील या ठिकाणी धाव घेत आहेत. या संपूर्ण घटनेमागे आता कंपनीच्या संचालक, महासंचालक हे फरार झालेले आहेत. तसंच त्यांची एक पदाधिकारी, एक अधिकारी तिला अटक करण्यात आलेली आहे. दादरमध्ये तिला अटक करण्यात आलेली आहे. या कंपनीचे अनेक शाखा मुंबईसह Navi Mumbai आणि इतर शहरात आहेत. तिथे अनेकांनी कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक केल्याचं बोललं जात आहे. कंपनीत आतापर्यंत 2.5 ते 3 लाख गुंतवणुकीदारांनी गुंतवणूक केली असून फसवणुकीचा आकडा हा 450 ते 500 कोटीचा असल्याचं बोललं जात आहे. या गुन्ह्यांची व्याप्ती मोठी आहे, त्यामुळे लवकरच या गुन्ह्यांचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे देखील दिला जाणार आहे.
या संपूर्ण प्रकरणी प्लॅटिनम हॉर्न प्रायव्हेट लिमिटेड या खाजगी कंपनीच्या संचालकासह वरिष्ठ पदाधिकाऱ्यांविरोधात शिवाजी पार्क पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सर्वे सुर्वे, व्हिक्टोरिया कोलेंको, तौफिक कार्डर, तानिया कुस्ताव आणि व्हॅलेंटिना कुमार अशी या पाचही जणांची नावं आहे. त्यामध्ये तानिया कुस्ताव यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. बाकीचे त्यांचे साथी ते फरार झालेले आहेत. आता पाहण्यासारखं असेल येणाऱ्या काळामध्ये या फसवणुकीचा आकडा कुठपर्यंत जातो.